इचलकरंजीतील एका विधवा महिलेस व तिच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पीडित महिलेस चारचाकी गाडीतून बसवून निरनिराळ्या ठिकाणी घेऊन जाऊन तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केल्याप्रकरणी तसेच कोल्हापूरहून अतिग्रे फाटापर्यंत महिलेचा पाठलाग करून महिलेस मारहाण केल्याप्रकरणी येथील अनीस तेमीर सय्यद या युवकावर गावभाग पोलीस ठाण्यात बलात्कार व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तो न्यायालयीन कोठडीत होता. दरम्यान ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी संशयित आरोपी विरोधात चुकीची लावण्यात आलेली कलमे, फिर्यादीचे जबाबमधील विसंगत कथने व इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर न्यायालयाचे लक्ष वेधले. आरोपी पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून कोल्हापूर जिल्हा माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस एस तांबे यांनी बाराव्या दिवशी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. हा गुन्हा अतिग्रे फाटा येथे घडला असल्याने तो हातकणंगले पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आला होता. त्यानंतरनं हातकणंगले पोलिसांनी आरोपीस अटक करून प्रथम वर्ग न्यायालय वडगाव येथे हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. दरम्यान याबाबत आरोपीचे वकील ॲडव्होकेट बाणदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय कोल्हापूर यांच्याकडे आरोपीच्या वतीने जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन न्यायालयामार्फत सदर प्रकरणातील पीडित महिला संदर्भित पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी व सरकार पक्षाचे म्हणणे मागविण्यात आले होते. सदर कामी सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी सदर प्रकरणी आरोपी विरोधात भारतीय न्याय संहितेची चुकीची लावण्यात आलेली कलमे, गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब, फिर्यादीचे जबाबामधील विसंगत कथने व इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर न्यायालयाचे लक्ष वेधले. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी व ॲडव्होकेट सोहेल बाणदार यांनी सहकार्य केले.